श्रीरामनवमीनिमित्त पाथर्डी तालुक्यातील वैजुबाभुळगाव येथे दरवर्षीप्रमाणे भव्य यात्रेचे आयोजन केले होते. करंजी परिसरातील भोसे, लोहसर, दगडवाडी, खांडगाव अनेक गावातील हजारो भाविक भक्तांनी श्रीरामाचे दर्शन घेतले. वैजुबाभुळगाव येथील यात्रेनिमित्त दिनांक 16 एप्रिल रोजी छबिना मिरवणूक आणि सायंकाळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. रात्री भारूड सम्राट महादेव महाराज शेडे पंढरपूरकर यांचा भारुडाचा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 17 एप्रिल रोजी सकाळी 8 ते 10 कावडी मिरवणूक, दुपारी 10 ते 12 संगीत भजन आणि श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. दुपारी 12:30 वाजता महाप्रसाद, दुपारी 3 ते 7 पैलवान युवराज भाऊ करंजुले उत्तर महाराष्ट्र केसरी शिवकुस्ती केंद्र कौडगाव यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्त्यांचा जंगी हंगामा आयोजित केला होता. या कुस्त्यांच्या जंगी हंगाम्यात जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरून आलेल्या अनेक नामवंत पैलवानांनी हजेरी लावली होती. यात्रा उत्साहात आणि शांततेत पार पडल्याबद्दल यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी सर्वांचे आभार मानले.